नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत चौदावा हप्ता आता वाटप सुरू होणार आहे. अगदी आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने म्हणजे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात थेट पैसे जमा होणार आहेत. आता हा हप्ता कोणाला मिळणार, किती रक्कम येणार आणि कोणत्या पद्धतीने मिळणार याबाबत शासनाने स्पष्ट निर्णय घेतला आहे. आजपासूनच काही भागात पैशांचं वितरण सुरू झालेलं आहे. जिल्ह्यानुसार याद्या तयार झालेल्या असून त्या याद्यांवरूनच खात्यांमध्ये पैसे टाकले जातील. त्यामुळे ज्यांची नावे या यादीत आहेत त्यांना या चौदाव्या हप्त्याचा थेट लाभ मिळणार आहे. स्वातंत्र्य दिन यावर्षी लाडक्या बहिणींकरता खास ठरणार आहे, कारण हा दिवस फक्त देशाच्या अभिमानासाठीच नाही तर तुमच्या घरात आर्थिक मदत पोहोचवणारा ठरणार आहे. मित्रांनो, आपल्या लाडक्या बहिणींसाठी शासनाने यंदा एक मोठा आणि आनंदाचा निर्णय घेतला आहे. पंधरा ऑगस्टपासून थेट त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. पण यावेळी फक्त हप्त्याचं वाटप नाही, तर मंत्रिमंडळाने आणखी तीन मोठे निर्णय घेतले आहेत. त्यातला पहिला निर्णय म्हणजे हप्ता वाढवण्याचा आहे. आधी मिळणारे दीड हजार रुपये आता थेट एकवीसशे रुपये करण्यात आले आहेत. दुसरा निर्णय त्या बहिणींसाठी आहे ज्यांना अजूनपर्यंत बारावा आणि तेरावा हप्ता मिळालेला नाही. आता त्यांच्यासाठी विशेष व्यवस्था केली जाणार आहे. आणि तिसरा अत्यंत महत्त्वाचा निर्णय म्हणजे हप्त्यासोबत एक खास भेट, जी बहिणींच्या लहान मोठ्या व्यवसायाला चालना देईल आणि त्यांना नवीन सुरुवात करण्याची प्रेरणा देईल. त्यामुळे या वर्षीचा स्वातंत्र्य दिन लाडक्या बहिणींसाठी खऱ्या अर्थाने सणासारखा ठरणार आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेबाबतची आजची सगळ्यात मोठी आणि गोड बातमी समोर आली आहे. चौदाव्या हप्त्याचं वाटप करण्याची अधिकृत यादी आता जाहीर झालेली आहे. इतकंच नव्हे तर थेट खात्यात पैसे टाकण्याची प्रक्रिया म्हणजे डीबीटी सुद्धा सुरू झाली आहे. आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार आदिती तटकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा चौदावा हप्ता लवकरात लवकर बहिणींच्या खात्यात जमा करण्याचे आदेश बँकांना दिले आहेत. आजपासूनच काही बहिणींच्या खात्यात रक्कम पोहोचायला सुरुवात झाली आहे. ज्यांना अजून तेरावा हप्ता मिळालेला नाही त्यांच्यासाठीही आनंदाची बातमी आहे, कारण त्यांना तेरावा आणि चौदावा असे दोन हप्ते एकत्र मिळणार आहेत. पहिल्या टप्प्यात दीड हजार रुपयांचा तेरावा हप्ता जमा करण्यात आला होता आणि आता पुढचा टप्पा सुरू होत असल्याने अनेक बहिणींचं वाट पाहणं आता संपणार आहे. मित्रांनो, अनेक लाडक्या बहिणींना तेरावा हप्ता मिळालेला असला तरी काही बहिणी अजूनही त्यापासून वंचित होत्या. त्यातच चौदावा हप्ता मिळालेलाही नव्हता. पण आता त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. शासनाने ठरवलंय की ज्या बहिणी राहिल्या होत्या त्यांना तेरावा आणि चौदावा असे दोन्ही हप्ते एकत्र देण्यात येणार आहेत. म्हणजेच एकदम तीन हजार रुपयांचा निधी त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. याचा दुसरा टप्पा सकाळपासूनच सुरू झाला आहे आणि काही बहिणींच्या खात्यात तर पैसे पोहोचायलाही लागलेत. म्हणूनच काळजी करण्याचं कारण नाही. जर अजूनही तुमच्या खात्यात पैसे आले नसतील तर येत्या काही दिवसात ते नक्की जमा होतील, पण त्यासाठी काही गोष्टी पूर्ण करणं गरजेचं आहे, जसं की आधार कार्ड बँक खात्याशी जोडणं, बँकेचं के वाय सी पूर्ण करणं, लाड लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर के वाय सी सुरू असेल तर ते करणं, उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला देणं आणि पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड तयार ठेवणं. शासनाने तीन महत्त्वाच्या याद्या जाहीर केल्या आहेत आणि त्या याद्यांच्या आधारेच पैसे वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या पात्रता यादीत ज्या बहिणींची नावे आली आहेत त्यांनाच बारावा, तेरावा आणि चौदावा हप्ता मिळणार आहे. आता या हप्त्यांचं वितरण टप्प्याटप्प्याने सुरू होणार असून पहिल्या टप्प्याची सुरुवात बीड जिल्ह्यापासून होत आहे. त्यानंतर धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, वाशिम, अकोला, परभणी आणि जालना या जिल्ह्यांमध्ये आजपासूनच पैसे जमा होऊ लागतील. दुसऱ्या दिवशी छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार आणि पुणे शहरांत त्यांचं वितरण होणार आहे. त्यानंतर आहे सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड आणि मुंबईतील बहिणींना सुद्धा पैसे मिळतील. आता शेवटच्या टप्प्यात नागपूर विभागातील जिल्ह्यांमध्ये निधी जमा केला जाईल. अशा रीतीने प्रत्येक जिल्ह्यात ठरलेल्या तारखेनुसार पैसे टप्प्याटप्प्याने पोहोचवले जातील. याचबरोबर तीन मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चौदावा हप्ता तात्काळ वाटप करण्याचे आदेश दिले आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी वचनाप्रमाणे एकवीसशे रुपये देण्याची ग्वाही दिली आहे आणि अजित पवार यांनीही या निधीबाबत होकार दर्शवला आहे. मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेबाबत सरकारने ठाम निर्णय घेतला आहे की ही योजना पुढील पाच वर्षे कुठल्याही परिस्थितीत बंद होणार नाही, म्हणजेच तुम्हाला हप्ता नियमितपणे मिळतच राहणार. याशिवाय पंधरा ऑगस्टला तुमच्यासाठी एक खास भेट येईल, ती आहे शिलाई मशीन योजना. पहा लाडक्या बहिणींनो, या भेटीकडे लक्ष द्या. ही भेट आहे शिलाई मशीन योजना. या योजनेअंतर्गत तुम्हाला शिलाई मशीन देण्यात येणार आहे. या योजनेत पात्र बहिणींना स्वतःचा छोटा व्यवसाय सुरू करता यावा म्हणून मोफत शिलाई मशीन देण्यात येईल आणि त्यावर तब्बल पंधरा हजार रुपयांची सरकारी सबसिडी मिळेल. या योजनेचे अर्ज पुढील दोन दिवसात सुरू होतील. आता अर्जासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड आणि लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी असल्याचा पुरावा आवश्यक असेल. हे सर्व कागदपत्र तयार ठेवलं की तुम्हालाही या योजनेचा लाभ घेता येईल. याचबरोबर हप्त्यांबाबतची मोठी खुशखबर अशी की आता लाडक्या बहिणींना थेट एकवीसशे रुपयांचा वाढीव हप्ता मिळणार आहे आणि हा निर्णय तिन्ही नेत्यांनी एकमताने घेतला असून त्यासाठीचा शासन निर्णय म्हणजे जी आर जाहीर झाला आहे आणि त्यानुसार लगेचच निधी वितरण सुरू होणार आहे. मित्रांनो, ज्या शासन निर्णयाच्या जी आर अंतर्गत लाडक्या बहीण योजनेचे पैसे वाटप होणार होते त्याची सगळी माहिती आम्ही तुम्हाला लवकरच नवीन व्हिडिओत देणार आहोत. त्या व्हिडिओत तुम्हाला नेमके किती रुपये मिळणार, कोणाला मिळणार आणि लाडक्या बहीण योजनेचा लाभ किती दिवस वितरित केला जातो याचा सविस्तर खुलासा असेल. त्यामुळे तुम्ही जर आमच्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. अशाच पद्धतीने पुढील ताज्या आणि खात्रीशीर अपडेटसाठी आपण पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.